नमस्कार मित्रांनो, Kokan Hearted Recipe by Vishakha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. आज मी तुमका आवळ्यापासून एक नवीन रेसिपी दाखवतले, ती म्हणजेचा आवळा कॅन्डी. तुम्ही कधी खाल्लेलात आवळा कॅन्डी? जर तुम्ही आवळा कॅन्डी कधी खाल्लात नसाल तर ही रेसिपी आजच बनवा. जर ही रेसिपी तुम्ही बनवलात तुमका काय काय फायदो होतलो तो आज मी तुमका सांगते. रोज आवळा कॅन्डी खात असाल तर तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढतली, पचन सुधारतला, तसंच केसांसाठी फायदेशीर, त्वचेसाठी उपयुक्त आणि यकृताच्या आरोग्यासाठी पण उपयुक्त आणि तसेच डोळ्यांसाठी पण. बघा आवळा कॅन्डी ही आरोग्यासाठी किती फायदेशीर राहते बघा. मग तुम्ही आजच ही रेसिपी बनवा. तर चला तुमका आज दाखवतले आवळा कॅन्डी कशी बनवूची ती. तर चला रेसिपीक सुरुवात करूया. हय बघा, मी एक किलो आवळे घेतले, चांगले बघून घ्यायचे, डाग असलेले घ्यायचे नाही. आता हे आवळे मी चांगले स्वच्छ धुतलं आणि आता हे आवळे मी वाफवून घेते. मी हे आता कुकरातच वाफवून घेतलंय. आता हे आवळे मी कुकरात टाकले सगळे. आता त्याच्यात मी एक पेला पाणी ओतून घेतलंय आणि मग ह्या कुकरला झाकण लावून ह्याची आपण एक शिटी काढून घेऊया. हय बघा आवळे बघा किती अलगदपणे असे त्याचे पाकळे उघडतात बघा. आता हे आवळे मी थंड करूसाठी एका ताटात काढून घेते. हय बघा हे आवळे थंड झाले. आता ह्या आवळ्याचे बघा असे एक एक पाकळी काढून घ्यायचे. हे बघा अलगद असे फोडी येतात असे. आवळ्यात जी मध्ये बी असताना ती आपण काढून घ्यायची. ही आवळा कॅन्डी तुम्ही कधी खाल्लात नसाल तर ही रेसिपी एकदा नक्की करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झाली आहे ती. हय मी सगळ्या आवळ्यातले बिये काढून घेतले. हे बघा आता हे फोडी आहेत ते मी एका टोपात ओतून घेते. आता हे मी सगळे एका टोपात ओतून घेतलंय. आता ह्याच्यात मी साखर टाकून घेतोय. एक किलो आवळे असतील तर ह्याच्यात मी सहाशे ग्रॅम साखर टाकतले. जर तुमका साखर नको असत तर तुम्ही साखरेऐवजी गूळ पण टाकू शकतास किंवा मध सुद्धा टाकू शकतास. हे मी साखर टाकून घेतलंय. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया असा. हय बघा साखर चांगली मिक्स करून झाली. आता ह्याच्यावर ताटली ठेवून आपण ह्या असा तीन दिवस ठेवायचा. पण लक्षात ठेवा दिवसातून दोनदा तरी ह्या ढवळून घेऊचा लागत, एकदा सकाळी आणि दुसऱ्यांदा संध्याकाळी. असा तुमका तीन दिवस करूचा लागतला. जर तुम्ही ह्या ढवळलात नाही तर वर बुरशी पण लागू शकता, म्हणून तीन दिवसातून तुमका सहा वेळा तरी ढवळूचा लागत. एकदा सकाळी ढवळायचा आणि संध्याकाळी. हय बघा हय तीन दिवस झाले. आता हे फोडी आपण गाळून घेऊया. आता हे फोडी दहा मिनिटं असेच गळत ठेवायचे. आता जो रस इला तो टाकून द्यायचो नाही, तो तुम्ही आवळ्याचं सरबत जसं बनवता तसं बनवून पिलात तरी चालतं.
तर तुम्ही एका बॉटलमध्ये भरून तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकतास. आता हे दहा मिनटं झाली आहेत, हे आवळे चांगले असे गळत ठेवलेले आणि त्याच्यात एक थेंब पण पाणी नाही आहे बघा. आता हे फोड्या मी एक एक करून एका ताटात लावून घेत आहे. हे फोडी आपल्या उन्हात सुकून घेऊचे, त्यामुळे एक एक करून ताटात लावायची. एकदम चिटकून चिटकून लावलात तर हे लगेच सुकणार नाही. हय बघा, मी एक एक करून ताटात लावून घेते. हय बघा, एक एक करून मी ताटात लावून घेतलंय. आता ही ताटा आपण उन्हात ठेवूया. आता ही उन्हात ठेवताना ह्याच्यावरती पातळ कपडो घालायचो, मग कशी आजूबाजूची धूळ ह्याच्यावर बसणार नाही. आता आपणाक हेका तीन उन्हा लावचे, का एकदम जास्त पण उन्हा लागता नाही, नाही तर आपली आवळा कॅन्डी कडक होतली. त्यामुळे बघा, हय मी फक्त तीनच दिवस आवळा कॅन्डी सुकवलंय. हे बघा, हे बघा, हाताक पाणी सुद्धा लागत नाही. आता मी ह्याच्यात पिठी साखर टाकून घेते. तुम्ही नाही टाकलात तरी चालात. पिठी साखर टाकल्यामुळे कशी हे फोडी आहेत ना एकदम सुटसुटीत असे रवतात, एकमेकाक चिटकत नाही. त्यामुळे मी पिठी साखर टाकून घेते. हे बघा, तयार असा आपली आवळा कॅन्डी. आणि ही रोज सकाळी उपाशी पोटी एक खाल्लात तरी चालत. अशी लहान मुलांका देव सगळ्यात चांगला. अशी आवळा कॅन्डी एकदा बनवलात तर वर्षभर तुम्ही खाऊ शकतास. ही आवळा कॅन्डी तुमका कशी वाटली तर कमेंट करून नक्की सांगा. आणि जर ह्यो व्हिडिओ तुमका आवडलो असत तर व्हिडिओक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Kokan Hearted Recipe by Vishakha या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. परत भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. बाय.